अरे ब्लॉग आहे का? ब्लॉग आहे का?
वर ये ये.
प्रसादचे बाबा भेटलेले आहेत. आता सध्या सध्या एन्जॉयमध्ये आहेत, असू दे.
एन्जॉय केली एन्जॉय केली पाहिजे ना.
प्रसाद.
भाऊ पण आपला व्हिडिओ बनवतो, भाऊला सपोर्ट करा. मी आलो दादा बरोबर. आमचा बाबा मागे बाबा.
आव्या कृष्णा पाटील, लव्या कृष्णा पाटील, कृष्णा सखाराम पाटील, माझा वापस कृष्णा सखाराम पाटील.
पाटील.
फक्त फक्त गाव
सेम.
तुम्ही फक्त मेल्यान भासलेले.
एक नंबर.
बाकी सगळा सेमच आहे आमचा.
चल येऊ का मी?
अवे, आपली ओळख करून दिलीच नाही तुम्ही. याला ओळख करून द्या आपली, का आपण कसा भेटलो, क भेटलो, कसा क जोरान.
शिर्डीला पायी जातो ना. आम्ही शिर्डीला पायी गेलेलो आहे, तर त्याच्यात आमच्या भावाची ओळख झाली. गावचा आहे आमचा भाऊ आणि आज याचं नाव रमेश.
आणि आपण सांग.
पालखीला तरी पण आमची ओळख.
त्याच्या बादचं नाव पण कृष्णाचे त्याच्या.
ते तुला माहित झालं ना?
अरे तुला माहिती आहे, मला माहिती.
मी आला बोललो, अरे मी आता मला ओळखला की आव्याचं नाव आहे अविनाश कृष्णा पाटील, मी लवेश कृष्णा पाटील.
तसं पण
यो अविनाश कृष्णा सखाराम पाटील, मी बी कृष्णा सखाराम पाटील. या आवड योगा योगा तुलाही माहीत होता, मलाही माहीत होता. मी तुम्ही पाठवलं मला बॅनर आता, तो मला समजला की आवरा आपला आपला जुळतो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका लवेश पाटील. आज मी चाललो साखरपुराला, कासण्याला. त्या कासण्याला तुम्हाला दाखवतो माझे मित्र, ते कासण्याचे कॉमेडी मॅन प्रसाद ठोले आणि अविनाश पाटील. अविनाशच्या बहिणीचा साखरपुडा आज, त्यांनी आमंत्रण केलं. आता त्यांच्या आमंत्रणाला आम्ही चाललो तिकडे साखरपुड्याला. चला मग तुम्ही राहा चॅनलवरती. हे बघा, आपला रस्ता प्रवास चालू झालेला आहे. गाईज, आता आम्ही निघल्या, बायपास क्रॉस केले. हे बघा आमची गँग, हे सर्व माझे मित्र राहुल पाटील, भरत कोले, अमय आणि मोनू सबका चाहता. हे त्याचा माहिती नाही, त्या ॲक्सिडेंट झाला बायपासला.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
लगीन करायचा त्याला. पोर तुम्ही बघली ह का नाही मला माहीत नाही. त्याला पोर बघा जरा, त्याला लगीन करायचा. या आम्याचा झालेला आहे लगीन. यो नवीन आमच्या ग्रुपमध्ये ॲड झाले. चला मग चॅनलवरती राहा आपल्या. बघा, आमचा प्रवास चालू आहे.
हाय गाईस, आम्ही निघालेलो आहे.
कवाच निघालेलो आम्ही.
बायपासच्या पुढे कवाच निघलेलो आता आहे, पण ट्रॉफिक बघा, तुम्ही बघू शकता. भाऊ, दाखवू एकदा हे.
ट्रॉफिक ने आयरन गेले. साखरपुडा साचा.
दरवेळीच आम्ही चांगला रस्त्याला जात असतो, काय ना काही नारळ फुटतच ह्यो असा. हे बघा.
अरे तयारी उतरली सगळी.
सगळा मेकअप बिकअप उतरल्या पोरांचा, आता कसा करायचा?
हे ब्लिझर घे थोडं घे.
जायला लागेल दुसऱ्या ठिकाणी.
सलून बिलून मला बघायला लागेल कुठं आहे का?
गाडीत ऑइल पडलाय का लव्या?
काहीतरी help करा.
हा.
गाडीत ऑइल आहे का?
गाडीत ऑइल आहे ना.
हा, मग ते डोक्यात लावून घेतो.
हा, तेल तेल नाही लावला तुम्ही ना?
हा, तेल नाही लावलं ना, मग ऑइल लावून घेतो जरा, केस सरळ होते.
तो ठोके का ठोके.
हा.
नाव काय रे तुझा? ठोके. <laughs> हे, नाव विचारलं तुझा खरंच ना, नाव आहे ठोके. हे मीने काय म्हणते रे? <laughs> बोलते हे धंदे करायला जाता. काय धंदे करतो आम्ही?
गण्या मला तो आंबा पाहिजे. गण्या झाड काही गण्याला करला नाही सकते. गण्या त्या झाडावर चढला. परत मिनी म्हणते, गण्या मला तो आंबा नाही, मला तो आंबा पाहिजे. गण्या परत चढला आंब्याच्या झाडावर.
तुझंच कमी आहे पण.
हॅलो, तुझा पिलू आता ट्रॉफिक मध्ये पार है. एक फोर व्हीलर के आगे है. उसका गाडीची गाडी नंबर है 1632.
1632, 16 32.
और कटोले 36, आगे पीछे 31 है, तेरे पीछे 36 है.
आता बघा हा मित्रांनो कसा रस्ता आहे.
25 है, गलती से गायब तो धरती से.
फ्री. पुढे ट्रॅफिक.
गलती से तेरे ऊपर गाना.
जाम वर्षानंतर आम्ही या रस्त्याला आलो गाईस.
क्या बात, ये बात है.
इथे येणं जाणं होत नाही आमचं, त्या कल्याण साईडला जाणं नाही होतं, त्या साईडला जास्त आम्ही येत नाही.
इकडे पुढे गेल्या वडाला येईल ना?
इथं पुढं खंडाला आहे.
पुढे वडाला, वडाला नाही का?
बहुत समय बाद लड़की पे गाना, दारू और गाड़ी नहीं दिखाना, एक ही तरीका है प्यार दिखाने का.
क्या होता रे?
कमान है, कमान.
कमान, हा, कॉम्प्लेक्स.
तुला लगीन करायचा, याला लगीन करायचा ना फोन.
होय, लग्नाच्या मागे लागल्या.
याला लगीन करायचा गाई फोन कोणत्या बोलतो का माहिती भाभीशी.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
काय बोलायचं याला?
हे कोण भाभी आहे का रे?
तू भाभी आहे. यांना जरा जोरान आवाज सांग, मी स्पीकर ऑन शकतो. तुझं पूर्ण नाव सांग, सांग लवकर, लाजू नको, बिंदास नाव सांग.
सांग पोरी सांग, लाजू नको.
नाव ये याला पोरी, लाजू नको.
लागे पोरी.
तुझा नवरा कसा ग, नवरा कसा?
नवरा काला ना.
बोल ना, घरात जाऊन पाय पसरा, काला काला ना सावला.
नाही. बोलत राहणार.
बोल ना, बोल.
ठीक आहे. आता कुठं शंग्रीला पार केले किंवा शंग्रीला वाटतं.
तुझं नाव आहे सांग ना.
नाही, टाइम आहे अजून.
हो झाला हेच बोललो तू हस.
हो, हो, हो.
हायवे जाणार आहे वाटतं इथनं.
बघा इथं समृद्धी महामार्ग जाणार आहे काहीच.
हा, हायवे जाणार आहे, हायवे जाणार आहे.
खाओ मा कसम.
लवकर आपला
हा, समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे इथे.
बोल ना.
पक्का मोठा समृद्धी महामार्ग आहे.
नाही रे, मार्गाचा जायचा रस्ता ना.
डायरेक्ट आपलं कुठं आहे? शिर्डी का?
हा, शिर्डीला डायरेक्ट, डायरेक्ट शिर्डी.
ईशा ना?
हा.
डायरेक्ट शिर्डी.
शॉर्टकट एक नंबर.
मस्त मजा
चालू आहे ना.
डायरेक्ट नाशिक जवळ आहे ना तिथनं.
हा, बोल ना.
आता काय पुढं आपल्याला लागणार पडघ्याचा टोल नाका.
व्हिडिओ बनवतो.
पडघ्याचा टोल नाका VIP लोकांना फ्री आहे.
आयडी.
तुम्हाला दाखवतो आपलं VIP लोक.
YouTube ID सांग.
VIP आहे हा.
YouTube ID.
YouTube ID Lavesh Patil fitness टाक, मग तिथं लवेश पाटील ब्लॉग होईल बघ. पहिले माझा चॅनल होता लवेश पाटील फिटनेस.
शेअर करा परत जणांना.
Gym बंद केली ना?
काय बोललो?
हा, पहिले जिम बघा जिम करतो ना, तर लवेश पाटील फिटनेस होता.
दादा, बिदा सगळं.
तर आता जरा जिम बंद झाल्यानुसार आपण चॅनलचं नाव चेंज केलं, लवेश पाटील ब्लॉग टाकलेला आहे. वरती त्याच्यासोबत क्राऊन आहे, राजाचा क्राऊन.
बोल.
मुकुट नाही ना राजाचा?
हा.
crown.
राजाचा मुकुट.
काय?
मुकुट आहे हा का?
व्हिडिओ कॉल करू.
संध्या संध्या
गाणी लाव ना यार, व्हिडिओ बंद कर.
गाईज बघा, पडघा टोल नाका आलेला आहे. आता आपले आपण VIP माणसं असल्यामुळे आपल्याला टोल लागत नाही इथं. आपल्याला टोल फ्री आहे. तुम्हाला दाखवत आता बघा, आपला टोल कसा देतो का ना आपण बघा.
टोल बिल नाही.
आपलं फास्टॅग पण नाही ना, तुम्ही बोलाल फास्टॅग आहे म्हणून खोटला. आपल्या आगरी गावाला आहे म्हणून आपल्याला टोल फ्री आहे. VIP माणसांना टोल नाका फ्री असतो कधी पण.
खाओ माँ कसम.
चला.
ब्लॉग बनव.
बघा, फक्त त्यांनी फक्त नजर दिली, त्यानंतर आपल्याला टोल आता बघ आपोआप खोल दाखवतोय गेट बघ.
अरे बाबा,
टोल बिल नाही लागत, गाडीचा नंबर नाही. असा काम असतं आपला झकास.
दिनेश वाईन शॉपला होता तो, इथं जॉब करतो बघ, हात दिला.
अरे चल, कवा बी कुठे बी. चला गाईज, आता आम्ही चाललो पुढच्या प्रवासाला. सुसाट जातो आता, थोडा घाई झाले, 6चा होता साखरपुडा.
मध्ये बी आहे ना मी.
आता 6ला 10 मिनिटं कमी आहे म्हणून आम्ही जातो फास्ट. चला स्टेट आता फास्ट एकदम जातो.
आयडी दिली ना.
चला काय, आता आम्ही पोहोचलो इथं. नवऱ्याची वरात पण आले, मस्त बँड वाजतंय. आता आम्ही जातो मंडपान. काय जे बघा कासने, आता आम्ही पोहोचले आहो. आता जातो मंडपान. आता मंडपान पोहोचलो मी. बघू आता कोण कोण भेटतं मित्र आमचं जुनं पुराणं साई भक्त. आम्हाला वाटलं लेट झाले, पण अजून वरात काही अजून पोहोचली नाही मंडपान. अजून साखरपुडा चालू झाला नाही. माझे जुने पुराणे मित्र साई भक्त संकेत, अनंता पाटील, संकेत दुसरा, दोन दोन संकेत आहेत इथं. आता संख्या मला आव्याकडे घेऊन चालले. आव्या काही दिसत नाही. बघा, साखरपुडा आटपलेला आहे काहीच.
जान आहे.
माझा खास दोस्त आव्या, आम्ही पालखीला एकत्रच जायचो, जाम मजा करायचो. माझ्यासोबत पोरं आलती, ते जाम फॅन आहेत आव्याचे, म्हणून आव्यासोबत फोटो काढायला ते बोलत होतो. जाम जाम गरम झाला म्हणून पंख्यावर बसल्यावर मस्त हवा लागत होती. जरा संख्याशी बोलत होतो, काय विषय जुने पुराणे, कुठं आपली गँग पोरा सगळी कुठं, सगळी विचारपूस करत होतो. साखरपुडा पण झाला, आता फोटोशूट चालू आहे, नवरा नवरीचा फोटोशूट चालू आहे.
चला गाईज, जाम भूक लागले, आता बसतो जेवायला. आम्हाला जेवायला वारला आव्याने. आव्यासोबत जरा Photo अजून यांची इच्छा पूरी नव्हती झाली म्हणून अजून फोटो घ्या बोलतान.
Smile. Cross हो, क्रॉस हो, क्रॉस हो, क्रॉस हो, क्रॉस हो ना.
आव्याला बोललो आम्ही, प्रसादला पण बोललो. मग आव्याला बोललो प्रसादला आवाज दे, मग प्रसाद भावाला आवाज दिला आव्यानी.
इथं बघ, इथं बघ. घे.
अरे बाबा,
कट कर.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
अरे ब्लॉग आहे का? ब्लॉग आहे का?
नाही.
काय काहीतरी बोल.
त्या काय बोललो माझी English
One photo, one photo, one one photo, one.
ए वरानी वरानी वारा.
वर ये ये ये.
बघा गायस, खास आमच्यासाठी प्रसाद भाऊ तिकडनं उठून आमच्यासोबत जेवायला बसला.
Comedy.
किती मोठा मन असेल बघा प्रसाद दादाचा.
One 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 one.
कशी काय चालू?
व्ह्यू जातान बरोबर,
हा
पण ते तू बघ मागच्या ते ब्लॉगच्या पहिले तू जे शॉर्ट व्हिडिओ बनवतो की आम्ही आता असं निघले आहो, या करताव त्या करताव, त्या कसं करायचं?
ते ब्लॉग ना, ब्लॉग आणि शॉर्ट व्हिडिओ वेगळे असतात ना.
आता मी एकवीला गेलतो, एकवीला ब्लॉग बनवले की शॉर्ट व्हिडिओ बनवले?
हा ब्लॉग बनवलाय
मग त्याच्या ब्लॉगच्या पहिले तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवले.
तो मिनी ब्लॉग, तो 1 मिनिटाचा असतो, तो मिनी ब्लॉग.
हां हां हां, तो तो 60 सेकंदाचा
हा तो बॅकग्राऊंडला बोलायला लागतं आपल्याला. ती आपण मेहनत आहे ती पहिल्यांदा तू सध्या या कर, त्याच्यानंतर त्याचा हळूहळू ते येईल, लगेच नाही येणार.
भाऊ, त्याला असं गोष्ट सांग, कुठं नर्वस नको होऊ. तो नर्वस होऊन जातो कधी कधी.
नर्वस ना लोक असतील पण
हा, असून द्या.
हसून ते लोकांना हसवत आपल्याला.
हा, असते तर.
लोक असतील ना, काय बोलतो
लोक हसताना त्यांना हसून नाही का.
इकडे बघ.
प्रसादचे बाबा भेटलेले आहेत
चालू चालू वरती
आता सध्या सध्या एन्जॉयमध्ये आहेत, असू दे.
एन्जॉय केली पाहिजे, अशीच एन्जॉय केली पाहिजे ना.
प्रसाद भेटले,
भाऊ पण आपला व्हिडिओ बनवतो, भाऊला सपोर्ट करा.
आडवी घे.
बाबा मी आलो दादा बरोबर. आमचा बाबा मागे. बाबा
नाही चांगला त्याच्या फक्त तुमचं तर राज भारी असतात म्हणून का तुमच्यासाठी भेटायला आलो.
हा एक एक आहे.
हे गाय नाही, हे गाय हाय गाय
हा
हाय काय?
झाली बघ कॉमेडी.
हा
हे नाही जाऊ,
हे गाय ना हाय गाय.
हे गाय
गाय पाणी दे.
बाबा या ना तुम्ही कुठं कुठं बसलेला, आम्हाला बोलवला.
तुम्हाला काय पोरांना बोलवायला आम्ही
हा चला मग आमची सोय पाणी नको ग.
पोरांना बाबाची करायची असते.
कार्यक्रमाच्या नंतर ती नंतर झाल्यावर.
हा
आता ते घरी आता सोय लगेच लागायची.
चला जाऊ.
हा
आहे
हे घे ना भाऊ, पाणी नाही पित का?
अजून जेवता का? नाही जेवलो. तुमचे व्हिडिओ आमच्या घरचे बघता ना का? बघा भारी असतात ना आमचे हर बापू बायको बिको बघता ना तुमचे व्हिडिओ.
घरच्यांना आई बोला ना, घरच्यांना आई करा ना.
हाय हाय बोलो LavesH PatiLच्या घरच्यांना नमस्कार.
नमस्कार नमस्कार बोल फक्त नमस्कार. LavesH PatiLला सगळे सबस्क्राईब करून घ्या.
एक सेकंड.
जरा लवेशला सगळे सबस्क्राईब करून घ्या. भाऊ व्हिडिओ बनवतो, जरा सपोर्ट करा.
लव्या.
हा?
लव्या आणि आव्या.
लव्या आणि
तुला अजून सांगतो, अजून घे, कट कर. असतं मी लव्या.
बाहेर आहे.
आमचा ना सगळा सेम. माझ्या बापाचं नाव कृष्णा, त्याच्या बापाचं नाव हा मग त्याच्या बापाचं नाव सखाराम, माझ्या बापाचं नाव सखाराम.
बाहेर हा, पाठवतो थोड्या टायमात, जेवायला बसला मी.
अजून क बाई योगा आव्या कृष्णा पाटील, लव्या कृष्णा पाटील, कृष्णा सखाराम पाटील, माझा बापूस कृष्णा सखाराम पाटील.
पाटील.
फक्त फक्त गाव
सेम.
तुम्ही फक्त मेल्यान भासलेले.
बस. हा, एक नंबर.
बाकी सगळा सेमच आहे आमचा.
चल येऊ का?
बोला काहीतरी.
मग एवढा वेळ काय खोकलत होतो?
काही बोला ना तू. आव्या
आव्या.
आव्या आपली ओळख करून दिलीच नाही तुम्ही. याला ओळख करून द्या आपली, आपण कसा भेटलो, क भेटलो, कसा क जोरान.
शिर्डीला पायी जातो ना. आम्ही शिर्डीला पायी गेलेलो आहे, तर त्याच्यात आमच्या भावाची ओळख झाली. गावचा आहे आमचा भाऊ आणि हा याचं नाव लवेश.
आणि आपण सांग.
पालखीला तरी पण आमची
त्याच्या बादचं नाव पण कृष्णाच आहे. त्याच्या
ते तुला माहित आहे ना?
अरे तुला माहिती आहे, मला माहिती
मी आला बोललो. अरे मी आता मला ओळखला की आव्याचं नाव आहे अविनाश कृष्णा पाटील, मी लवेश कृष्णा पाटील.
तसा पण
यो अविनाश कृष्णा सखाराम पाटील, मी बी कृष्णा सखाराम पाटील. या आवड योगा योगा तुलाही माहीत होता, मलाही माहीत होता. मी तुम्ही पाठवलं मला बॅनर आता, तेव्हा मला समजला की आवरा आपला आपला जुळतो. हा?
कॅमेरा तिकडेच घेतो तुझी कांदल.
कुंभ के मेले में आम्ही बिछडलो. चला गाईज, आता जाम मजा केली आम्ही, फुल एकदम धमाल केली. प्रसादला भेटलो, आव्याला भेटलो आणि त्याच्या टीमला भेटलो, मस्त मजा केली साखरपुड्यान. चला आता आम्ही गाईज निघालो होता. ही आमची गँग बाय बोलतो तुम्हाला. चला हा ब्लॉग मी इथे स्टॉप करतो. तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला बाय. चला बाय.